नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 44 मापासाठी 12 इंचाच्या बाहीचं कटिंग कसं करायचं याची अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी डिटेल तुम्हाला आर्महोल कसा मोजायचा, कॅप हाईट कशी टाकायची हे अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्ही कोणत्याही छातीच्या मापाची bahi आहे ती अगदी सोप्या पद्धतीने कटिंग करू शकता. तर इथे बघा, छाती आहे 44 इंच, बाहीची उंची आहे 12 इंच आणि आर्महोल इथे आहे घेतलेला आहे 8.5 इंच किंवा तुमचा आर्महोल इथे 9 इंच पण असू शकतो. जेवढा तुमचा काही आर्महोल असेल 8.5 इंच 9 इंच तेवढा मोजून घ्यायचा आहे, अंगावरती असो किंवा ब्लाऊजवरती. ठीक आहे, तर इथे मी दोन्ही मापे आर्महोलचे टाकलेले आहेत. आणि इथे बाहीची घडी कशी काढायची असते त्याचा इथे मी फॉर्म्युला सांगते. तर जेवढा काही तुमचा आर्महोल आहे त्याच्यात तुम्ही आता इथे 1.5 इंच प्लस करायचा आहे. तर हेवी साईज असल्यामुळे आपण 1.5 इंच प्लस करत आहोत, याआधी आपण 1 इंच प्लस केलेला आहे. ठीक आहे, तर समजा 9 इंच आर्महोल आहे तर त्याच्यात 1.5 इंच प्लस केलं तर आलं 10.5 इंच. तर आपली या पद्धतीने बाहीची घडी आहे ती येणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही कोणत्याही बाहीची घडी आहे ती अगदी आरामात काढू शकता आणि कोणत्याही साईजची bahi असू द्या, तुम्हाला bahi कटिंगमध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही जर या पद्धतीने तुम्ही बाहीचं कटिंग केलं तर. तर इथे बघा, आर्महोल मी घेतलेला होता 9 इंच आणि त्याच्यात 1.5 इंच प्लस केलं तर आलं 10.5 इंच. आता ही आपली बाहीची घडी येणार आहे. तर बऱ्याच नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना बाहीची घडी कशी काढायची असते हे माहीत नसतं, त्यांना आता अगदी इझिली या पद्धतीमुळे कोणत्याही मापाची bahi कटिंग करता येणार आहे. तर एका ताईची कमेंट आलेली होती की 44 मापासाठी 12 इंचाच्या बाहीचं कटिंग कसं करायचं ते दाखवा, म्हणून खास त्यांच्यासाठी मी हा बाहीचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. तर इथे बघा, अगदी छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि इथे बघा, आता bahi पेपर कसा मी फोल्ड केलेला आहे बाहीच्या घडीसाठी 10.5 इंचावरती. या पद्धतीने तुम्ही पेपर फोल्ड करायचा आहे आणि या पद्धतीने आपली बाहीची घडी येणार आहे. तर आता हे एक्स्ट्राचा पेपर आहे तो आपण हा कट करून घेऊया. तर आता या पेपरमध्ये आपण संपूर्ण बाहीची मापे आहेत ती कशी टाकायची आहेत डिटेलमध्ये हे आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर इथे बघा, आपला हा डबल फोल्डमध्ये पेपर आहे आणि इथे 10.5 इंचावरती आपण बाहीची घडी घेतलेली आहे. आणि आता उंचीमध्ये किती इंच प्लस करायचं ते बघूया. तर पूर्ण उंची आपली 12 इंच आहे, त्याच्यात 1 इंच प्लस केलं तर आलं 13 इंच. तर 13 इंचावरती एक मार्किंग करून घेऊया आपण आणि सेम मार्किंग आता पुढे करून घेऊया आपण 13 इंचावरती आणि त्याची उंचीची रेषा आहे ते आपण सरळ आखून घेऊया. तर इथे बघा, उंचीची रेषा मी इथे आखून घेतली. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही भरपूर बाहीचे व्हिडिओ पाहिले असतील, पण एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला बाहीची कटिंग कुठेच पाहायला मिळणार नाही मैत्रिणींनो. तर इथे बघा, कॅप हाईट कशी टाकायची हा बऱ्याच मैत्रिणींचा प्रश्न असतो, तर त्यांच्यासाठी पण इथे सिक्रेट फॉर्म्युला सांगते. आपण बाहीची घडी किती घेतलेली होती 10.5 इंच आणि त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आहे आपल्याला, तर किती आलं 11 इंच. तर टेप या पद्धतीने बंद बाजूकडून तिरका फिरवत 11 इंच कुठे येत आहे तिथे एक मार्किंग करायचं, म्हणजे ऑटोमॅटिक आपल्याला कॅप हाईटचं मार्किंग आहे ते भेटतं. उंचीनुसार किती कॅप हाईट घ्यायची याचा तुम्हाला कोणताही चार्ट वगैरे बघायची गरज नाही, स्पेशली ही ट्रिक्स तुम्ही वापरू शकता. तर इथे बघा वरून खाली आपल्याला 3.5 इंचावरती परफेक्ट कॅप हाईट आहे ती मिळाली आहे. ठीक आहे, तर आता त्या मार्किंगपासून आता हेवी साईज असल्यामुळे इथे आपण 2 ते 2.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे किंवा मग असं बंद बाजूकडून तिरका ठेप ठेवायचा आणि तुमचा जेवढा काही आर्महोल आलेला आहे 8.5 इंच 9 इंच असं तिरकं परफेक्ट मार्किंग आहे त्या आर्महोलचं इथे करायचं आणि जेवढं काही राहतं ते आपलं शिलाई मार्जिन राहतं, बरोबर. तर या पद्धतीने मी इथे 9 इंचावरती आपला आर्महोल घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी 9 इंचावरती इथे मार्किंग करून घेतलं. तुमचा 8.5 इंच असेल तर 8.5 इंचावरती आर्महोलचं मार्किंग करायचं आहे. ठीक आहे, तर इथे बघा आता पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी 1 इंचावरती मार्किंग करायचं आणि पाठीमागच्या मुंड्यासाठी 2 इंचावरती मार्किंग करायचं. तर अगोदर 2 इंचाचा पॉईंट आणि इथला हा 9 इंचाचा पॉईंट जोडत आपण बाहीचा शेप आहे तो पाठीमागचा देऊन घेऊया मुंड्याचा. बघू शकता अगदी इझिली देता येतो. आणि आता या 9 इंचाच्या पॉईंटपासून पुढे आपण 2.5 इंचावरती सर्व साईजसाठी मार्किंग करत होतो, पण आता ही हेवी साईज असल्यामुळे 3 इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथे मी 3 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे, बघू शकता आतल्या पॉईंटपासून, आणि तिथून खाली दोन्ही मुंड्यातलं गॅप आहे तो आपल्याला 1 इंचाचा द्यायचा आहे पुढच्या आणि पाठीमागच्या मुंड्यामध्ये, म्हणून मी 1 इंचावरती मार्किंग केलं. आणि हा 1 इंचाचा पॉईंट, इथला 1 इंचाचा पॉईंट आणि आतला पॉईंट जोडत आपण या पद्धतीने पुढच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे. त्याच्यासाठी मी पेपर माझ्याकडे फिरवून घेतला आणि असा खोलगट 1 इंचापर्यंत हा पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो देऊन घेतलेला आहे. तर बघू शकता बाहीसाठी मुंड्याचा शेप देण्याची पण पद्धत अगदी सोपी आहे. नवीन शिकणारे सुद्धा अगदी आरामात आकार देतील एवढी सोपी पद्धत आहे. तुम्हाला कुठेही एक्स्ट्राचं मार्किंग करायची गरज नसते आकार देण्यासाठी. तर इथे बघा जेवढा काही तुमचा दंडघेर असेल 6 इंच, 6.5 इंच, 7 इंच तेवढा तुम्ही टाकायचा आहे. तर इथे मी 6.5 इंचावरती दंडघेराचं मार्किंग केलं आणि त्याच्या पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतला आहे. हेवी साईज असल्यामुळे 2 इंच घेतलेला आहे, तुम्ही 1.5 इंच पण घेऊ शकता तुमच्या मर्जीनुसार. तर इथे मी व्यवस्थित लिहून घेते, 6.5 इंच दंडघेर आहे. तुमचा जेवढा काही असेल तेवढं त्याचं मार्किंग करून घ्यायचं आणि अशी फिटिंगची रेषा आहे ती आखून घ्यायची आहे. तर अगदी सोपी मैत्रिणींनो पद्धत आहे bahi कटिंगची, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि सेम याच पद्धतीने तुम्ही ड्रेससाठी सुद्धा bahi कटिंग आहे ते करू शकता. बऱ्याच मैत्रिणींचं मला कमेंट्स येतात की ड्रेससाठी या पद्धतीने bahi कटिंग केली तर चालेल का, तर अगदी परफेक्ट bahi बसते त्याच्यासाठी पण. तर इथे बघा आता बाहीचं आपण कटिंग करून घेऊया. आता कोणत्याही साईजची bahi असू द्या, तुम्हाला बाहीचं एकदम परफेक्ट कटिंग जमणार आहे अगदी न चुकता. आणि बाहीचा शेप पण बघू शकता आणि आकार पण बघू शकता, एकदम परफेक्ट आलेला आहे.
आणि आता bahi सरळ करायची आहे आणि नंतर मग पुढचा मुंडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला ही बाहीचा शेप बघू शकता, एकदम खोलगट परफेक्ट आलेला आहे, जेणेकरून बाहीला आपल्या कुठेही घोळ आणि चुन्या वगैरे येत नाहीत bahi घातल्यानंतर. आणि इथे बघा आता पाठीमागचा मुंडा आहे तो मी इथे डार्क करून घेते. काय झालं, शांत बस. तर इथे बघा पाठीमागच्या मुंडातलं आणि पुढच्या मुंडातलं अंतर आहे ते आपलं 1 इंचाचं यायला हवं. ते एकदम परफेक्ट आलेलं आहे आणि फिटिंग केल्यानंतर या पद्धतीने आपली bahi दिसते, बघू शकता. एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये बसते, कुठेही बाहीला घोळ आणि चुन्या येत नाहीत. तर एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला आजपर्यंत bahi cutting कुठेच पाहायला मिळाली नसेल. आणि आजचा हा bahi कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि अजून तुम्हाला कोणतं कटिंग हवं असेल तेही कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर अशाच सोप्या पद्धतीने सर्व काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ कटोरी ब्लाऊजचे, प्रिन्सेस कट ब्लाऊजचे पाहायचे असेल तर माझ्या चॅनलवरती ऑलरेडी टाकलेले आहेत, तिथे जाऊन नक्की बघत चला. एकदम सोपी पद्धत आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.